शेवट आबांची भटकंती जरा.
भटकते मस्त. चल.
पंच्याहत्तरीमध्ये किल्ले चढायचा छंद जोपासणं हे नव्हे नव्हे ते काम वेड्यागबाळ्यांचे.
जय शिवराय मित्रांनो, आज आपण जाणार आहोत केंजळगड या किल्ल्यावरती. जुन्या रायरेश्वराच्या जवळ असलेला हा केंजळगड भोरपासून थोड्याच अंतरावर असणारा एक आगळा वेगळा छोटेखानी किल्ला आहे. वाई आणि रायरेश्वराच्या दरम्यान महादेवाच्या डोंगर रांगा आहेत. या एका उत्तुंग शिखरावर हा किल्ला वसलेला आहे. हा गिरिदुर्ग आपल्या लक्षात राहतो तर ते त्याच्या कातळात खोदून काढलेल्या सत्तावन्न पायऱ्यांमुळे. आज याच केंजळगडाविषयी आपण माहिती जाणून घेणार आहोत. भोरच्या दिशेने आल्यानंतर वरती सरळ आपण रायरेश्वराकडे जातो आणि याच चौकातून डाव्या बाजूला वळाल्यास कच्च्या रोडने आपण केंजळगडच्या पायथ्याशी येऊन पोहोचतो. गडाच्या पायथ्याशी आल्यावरती केंजळाई देवीच्या मंदिराच्या समोरच गाडी पार्किंगला लावून आपण शाळेच्या पाठीमागच्या बाजूने गड चढण्यास सुरुवात केली. जय शिवराय मित्रांनो, आज आपण आलो आहोत केंजळगड. रायरेश्वर पठाराच्या अगदी नजीक असणारा किल्ला म्हणजे केंजळगड. रायरेश्वरापासून एक साधारण तीन किलोमीटरवरती हा केंजळगड किल्ला आहे. तर अतिशय दाट जंगल आणि निसरडी वाट याची ओळख आहे.
तिकडं आबाचा हल आणि ह्याला मजा वाटती चल म्हणायला.
<laughs>
बघा आता तुम्ही
त्यात आबांचे पण खूप हाल हाल चालले. पाऊस पण येतोय थोडा थोडा, धुका आहे.
काय ऐकत नाही. चला
वरती अजून बरीच चढण आहे.
चालत राहा.
हा
वा, इथं बघा रस्ता, अगदी छोटीशी पायवाट आहे. हो, कुठून इथून का इकडून, मला वाटतं आता तरी सध्या हाच मार्ग निवडलेला बरं. दम खूप खूप लागलाय, दम लागला. इथं जर पाहिलं तर अगदी फक्त एकच पाऊल बसन असा रस्ता. आबा खेटून या आपलं अलीकडे खेटून जाताना गाव पांढरा आता मी कशाला घेतलाय. गडाच्या पायथ्याशी आल्यानंतर किंवा वरती आल्यानंतर, गड चढून वरती आल्यानंतर अशा मातीमध्येच कोरलेल्या छोट्या छोट्या पायऱ्या आहेत. तिथून वरती गेलं की आपण डायरेक्ट गडावरती पोहोचतो.
केंजळगडाचा इतिहास पाहायला गेल्यास बाराव्या शतकात पन्हाळ्याच्या भोजराजाने हा किल्ला बांधला होता. पुढे शिवकाळात हा प्राचीन दुर्ग ओस पडला होता.
पूर्ण धुक्याने झाकून चाललाय केंजळगड. केंजळगडाच्या मध्यावरती आपण आलेलो आहे. भर धुक्यात आणि पावसात खूप घाम आलाय.
आपल्याला तिथं जायचं वरती. थोडं वरती आल्यानंतर इथं दगडामध्ये कोरलेलं पाण्याचं टाक आहे. पाणी खराब आहे, पिणे योग्य नाहीये. वाट काढत आबा चाललेले आहेत. आबा पुढं नीट व्यवस्थित बघून कोणती बाजू आहे काय
मोबाईल बंद केला.
का चालू आहे की इकडूनच आहे का पण आबा रस्ता इकडूनच आहे का?
हो. आपल्याला पुढे नाही.
पलीकडून दुसरा रस्ता नव्हता ना?
मला माहिती नाही.
फक्त इकडं कडावरती लय पाय देऊ नका, अलीकडच्या बाजून चालत. ते बघितलं तर अजिबातच जागा नाही आहे बिलकुल. थोडा जरी तोल गेला तरी धरायलाही जागा नाही, डायरेक्ट खाली जंगलात. हो कुठे आहे रोड? रस्ता काय झाला काय? जमान्या जपून या, दगडा बिगडं नीट व्यवस्थित बघून. हो अत्यंत सोपा वाटणारा अवघड किल्ला केंजळगड. आता इथं वरती आल्यानंतर काही अवशेष आम्हाला दिसत आहेत गडाचे. पहा, थोडं वरती आल्यानंतर इथं गुहा लागली. हो दमाने
नाही. जास्त
गुहा आहे, ह्याला कोळ्यांची गुहा म्हणतात आबा. इथं आतमध्ये कोळी नाही नाही जे आपले किड कीटक नसतात का, कोळी कीटक, त्या कोळी कीटकांची गुहा आहे.
पोळी बरोबर.
आतमध्ये जर गेलं तर आता टॉर्च नाहीये, त्याच्यामुळे आम्ही काही धाडस करत नाही आणि धुकं पण भरपूर आहे, भीती वाटते. पुढे चाललोय आम्ही आता. चल इकडंच आहे का पण?
अत्यंत रिस्की पॅच आहे. हा दगड तुम्ही पाहू शकता का, पूर्ण टोटल मोकळा आहे. चला बरं,
काय का आपलं रस्ता
आहे का
जातो की रस्ता नाही पुढं ब्लॉक आहे.
हा? वरती चढून आल्यानंतर उजव्या बाजूला इथं पाठीमागं पाण्याचं टाक आहे, इकडे पहा पाहू शकता तुम्ही. पुढे रस्ता नाही आहे, पलीकडच्या बाजूला जायचं, पुढच्या पलीकडच्या गुहेपासून डाव्या बाजूला.
पलीकडे कुठं आहे का तिकडे?
हा इकडं उगाच आलो अडचणीत. दुष्काळात तेरावा महिना, दुष्काळात तेरावा महिना. कातळात कोरलेल्या पायऱ्या. आबा हो इकडं महाग पायऱ्या इकडं इकडं पायऱ्यात काय कातळात कोरलेल्या. मी बघत होतो इकडं इकडं तर काही एंड दिसतोय सगळं, काहीच दिसना. माझ्या पाठीमाग पाहू शकता तुम्ही कातळात कोरलेल्या पायऱ्या तिथं. अत्यंत दगडामध्ये कोरीव काम करून या पायऱ्यावरती कोरलेल्या आहेत. चला आबा हळूहळू. आता काय नाही, पायऱ्या लागल्यात म्हणल्यावर काय विषय. तुम्ही माझ्या पाठीमाग पाहू शकता, अत्यंत वरती असा कडा आहे. बहुतेक इथं समोर तो दरवाजा असावा, पण आता पूर्ण पडक्या अवस्थेत आहे. वरती पाहूया, हे थोडीशी तटबंदी पाहता पाहायला मिळते आपल्याला. हे पहा, माझ्या वरती पाहू शकता पूर्ण सरळ अगदी स्ट्रेट.
शक्यतो या किल्ल्यावरती येत असताना आता सध्या आम्ही दोघंच आलोय, पण जर तुमचा ग्रुप असेल तर ग्रुप सोबतच येण्याचा प्रयत्न करा. अत्यंत दाट झाडी पूर्ण धुक्यामध्ये गायब झाली. शेवट त्या आबांची भटकंती जर
भटकते मस्त. चल.
बरेच प्रतीक्षेनंतर आम्ही गडावरती दाखल होतोय.
हर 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
महादेव महादेव जय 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 शिवाजी जय शिवाजी जय
भवानी जय भवानी, भारत माता की, भारत माता की
जय. इकडून अशी सुरुवात करायची की तिकडे यायला?
चला असं जिंकलो तिथं म्हणजे तिकडचं बघून हे सोडकर पुन्हा उलट काय ते.
चल. हा, आबांच्या म्हणण्याप्रमाणे उजवी उजवी बाजूची प्रदक्षिणा घालून आम्ही आता पुढे चाललेलो आहे. झेंड्यापासून थोडं पुढे आल्यानंतर
इथे इथे इकडे इकडे पाण्याची टाकी
ते पाठीमागे तुम्हाला पाण्याचं टाकं बघायला मिळेल. आत्ता गडावरती पूर्ण गवत असल्यामुळे काहीच अवशेष बघायला मिळत नाहीयेत, पण उन्हाळ्यामध्ये आल्यानंतर बरेच थोडेसे दगडी काय काम राहिलं असेल, बांधकाम राहिलं असेल ते बघायला भेटेल. ते थोडंसं पुढे जाण्याचा प्रयत्न करतो. तिथं कडा आहे, इकडे पण तुम्ही पाहू शकता खोलदरी. पाठीमागं धोम धरणाचा जलसाठा आपल्याला बघायला भेटतो. आपण कडेला नका जाऊ.
थोडं पुढं आल्यानंतर अजून एक पाण्याचं टाका आपल्याला पाहायला मिळेल. आबांचे फोटो सेक्शन चालू आहे.
काढा येते का?
आबा माझा फोटो,
अरे मला काढा येत नाही, बघतो जमतंय का
माझा फोटो आबा. काय हिरवगार दिसते. हा पाठीमागं खरंच बघण्यासारखं पॉइंट आहे. आबा तुमच्या पाठीमागं बघा,
बघून बसलोय मी.
आबांचा फोटो काढण्याचं काम चालू आहे.
येईना तरी काढतोय, दिसाना बिसाना सगळं धुकत दिसतं, पण फोटो काढायला कंड काय संपा.
तटबंदीवरती उभा राहिल्यानंतर खाली पाहू शकता, एकदम सरळ कडा आहे, दरी आहे, ते मस्त हिरवळ दिसते पाठीमागे. तिथून थोडं पुढं आल्यावरती या ठिकाणी चुन्याचा घाणा आपल्याला पाहायला मिळेल. या गडावरती असलेला हा चुन्याचा घाणा बहुतेक किल्ल्याच्या बांधकामासाठी त्यावेळेस त्याची निर्मिती केली असावी. अत्यंत मजबूत दगड हा या घाण्यात मध्ये फिरवलं जायचं. चुन्याच्या घाण्यापासून थोडंसं पुढे आल्यावरती इथे एक चौथरा पाहायला आपल्याला मिळतोय. खाली मूळ दगडी काम आहे आणि त्याच्यावरती विटाचं एक आधुनिक पद्धतीचं विटाचं काम आहे त्याच्यावरती. ते बहुतेक करून नजदीकच्या काळामध्येच त्याचं बांधकाम केलेलं असावं. बापरे, रस्ता कसला आहे.
ते पाठीमागं माझ्या पाहू शकता तुम्ही रायरेश्वरचा पूर्ण अख्खं पूर्ण रायरेश्वरचं पठार आपल्याला पाहायला मिळेल. की याच रायरेश्वरच्या ठिकाणावरती आपण एक व्हिडिओ पण बनवला आहे त्याच्यावरती अगोदर मला वाटतं दोन नंबरचाच व्हिडिओ असेल. तर त्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलेलं आहे की संपूर्ण माहिती त्या रायरेश्वर डोंगराची दिलेली. आतमध्ये नाही डोकावलोय बाबा. अत्यंत सुस्थितीत आता आपण पाहू शकता, फक्त त्याच्यावरती छत नाहीये, पण बांधकाम हे पूर्ण बांधकाम त्याचं व्यवस्थित आहे. तर आपण आता परतीच्या वाटेवरती चाललोय. संपूर्ण किल्ला बघून झाल्यानंतर या ठिकाणी जाता जाता धान्याच्या कोठारापासून थोडं पुढे आल्यावरती या ठिकाणी तुम्हाला आणखीन एक चुन्याचा घाणा दिसेल. हा दुसरा चुन्याचा घाणा या ठिकाणी पाहायला मिळाला. हा थोडासा त्याच्यापेक्षा लहान वाटतोय, मोठा आहे का?
पुन्हा रांगायचं चालू.
गड उतरून थोडं खाली आल्यावरती आपल्याला जाताना धुकं होतं, हम्म जाताना धुकं होतं, पण आता पाहिलं तर पूर्ण गड आपल्याला
गावरान गाया गावरान गाया दिसतात. स्वच्छ झालाय, चांगला स्वच्छ
पूर्ण पाहायला मिळतोय.
बघण्यासारखं आहे.
आला का आबा खाली? गड उतरून आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी शिक्षक मंडळी भेटलेली आहेत. तर सर तुमचं नाव सांगा आणि एक आबांबद्दल जी मी आत्ता माहिती सांगितली त्याबद्दल थोडासा अभिप्राय द्या तुमचा.
आज आम्ही या ठिकाणी शाळेच्या पटांगणात मुलांना, विद्यार्थ्यांना खेळ शिकवत होतो. तेवढ्या वेळामध्ये आम्हाला एक आवाज आला भारदस्त, म्हणून आम्ही त्या आवाजाकडे पाहिलं. थोडा वेळ आम्ही थांबलो आणि म्हटलं, हा भारदस्त आवाज कोणाचा आहे असा प्रश्न आम्हाला पडला आणि म्हणून आम्ही जिज्ञासू वृत्तीने त्या आवाजाकडे लक्ष दिलं. खाली ज्या वेळेला हे व्यक्तिमत्व आलं त्यावेळेला बलदंड देह, पहाडी आवाज अशा प्रकारचं हे व्यक्तिमत्व अतिशय पौराणिक पोशाखामध्ये आमच्यासमोर आलं आणि आम्हाला त्यांच्याशी बोलण्याचं समाधान जे मिळालं ते फार उच्च होतं. त्यामध्ये लॉकडाऊनमध्ये त्यांनी या पंच्याहत्तरीमध्ये म्हणजे गद्दे पंचवीसी गद्दे पंच्याहत्तरी असं म्हटलं जातं. आबा हे व्यक्तिमत्व असं आहे की त्या व्यक्तिमत्वाकडं व्यक्तिमत्वाकडं पाहताच पुढच्याची तहानभूक हरपते. पंच्याहत्तरीमध्ये किल्ले चढायचा छंद जोपासणं हे नवे नवे ते काम वेड्या गबाळ्यांचे. अहो, छत्रपतींनी स्वराज्य निर्माण केलं त्यावेळेला ताकदीनिशी छत्रपती त्या स्वराज्यावर उतरले, पण आबांसारखं हे जे व्यक्तिमत्व आहे ते या पंच्याहत्तरीमध्ये छत्रपतींचा वारसा चालवतंय, हेच आम्ही आम्हाला पाहून फार आनंद झाला आणि आमच्यासाठी फार भूषणावह गोष्ट आहे. त्याचं कारण असं आहे की चार पायऱ्या चढल्यानंतर दमणारे आम्ही आणि अवघड वाटेने जाणारे आबा हे कितीतरी जमीन आसमानचा फरक तरुण पिढी आणि आबांमध्ये आहे. आणि अशा प्रकारचे आबा आम्हाला आज भेटले आणि हे आबा असं व्यक्तिमत्व भल्या भल्यांना लाभावं आणि छत्रपतींची आठवण आणि मावळ्यांची आठवण करून देणारं व्यक्तिमत्व हे आमच्यासमोर आज आहे.
तोंड बंद.
आणि या व्यक्तिमत्वाला लाख लाख सलाम. आणखीन एक आबांचं वाक्य मला आठवतंय, ते स नेहमी असं म्हणतायत, मी जवळजवळ आज पंधरा मिनिटं त्यांच्याबरोबर थांबलोय, या पंधरा मिनिटामध्ये ते म्हणालेत की माझे जोपर्यंत पाय थकत नाहीत तोपर्यंत मी किल्ले चढणार, तोपर्यंत मी किल्ले चढणार.
बरोबर.
या कामासाठी आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा. नक्कीच त्यांच्याकडून प्रेरणा घेऊन आम्ही सुद्धा असा गडकिल्ले गडकिल्ले चढण्याचा प्रयत्न करू. त्यांच्या या कामासाठी आमच्याकडून शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद सर.
आजचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, काही सुचवायचं असल्यास कमेंट करा आणि आतापर्यंत ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.